काढ सखे, गळ्यातील तुझे चांदण्याचे हात. काढ सखे, गळ्यातील तुझे चांदण्याचे हात. क्षितिजाच्या पलीकडे उभे दिवसांचे दूत. काढ सखे, गळ्यातील तुझे चांदण्याचे हात.
स्नेहहीन ज्योतीपरी मंद होई शुक्रतारा काळ्या मेघखंडास त्या किनारती निळ्या धारा. स्वप्नासम एक एक तारा विरे आकाशात खिरे रात्र कणकण प्रकाशाच्या सागरात. काढ सखे, काढ सखे गळ्यातील तुझे चांदण्याचे हात.
काढ सखे, गळ्यातील तुझे चांदण्याचे हात.
रातपाखरांचा आर्तनाद नचकानी पडे संपवुनी भावगीत झोपलेले रातकिडे. पहाटचे गार वारे चोरट्याने जगावर येती पाय वाजतात वाळलेल्या पानांवर.
शांती आणि विषण्णता दाटलेली दिशातून गजबज गर्जवील जग घटकेने दोन जमू लागलेले दव गवताच्या पातीवर भासते भू तारकांच्या आसवांनी ओलसर.
काढ सखे, गळ्यातील तुझे चांदण्याचे हात.
प्राजक्ताच्या पावलाशी पडे दूर पुष्परास, वाऱ्यावर वाहती हे त्याचे दाटलेले श्वास. ध्येय प्रेम आशा, ध्येय प्रेम आशा यांची होतसे का कधी पूर्ती? वेड्यापरी पूजतोया, वेड्यापरी पूजतोया आम्ही भंगणाऱ्या मूर्ती. खळ्यामध्ये बांधलेले बैल होवोनिया जागे, गळ्यातील घुंगरांचा नाद कानी येऊ लागे. आकृतींना दूरच्या त्या येऊ लागे रूप रंग, हालचाल कुजबुज होऊ लागे जागोजाग. काढ सखे, काढ सखे गळ्यातील तुझे चांदण्याचे हात. होते म्हणू स्वप्न एक, होते म्हणू स्वप्न एक, एक रात्र पाहिलेले, होते म्हणू वेड एक, एक रात्र राहिलेले. प्रकाशाच्या पावलांची चाहूल ये कानावर, ध्वज त्याचे कनकाचे लागतील गडावर. ओततील आग जगी दूत त्याचे लक्षावधी, उजेडात दिसू वेडे आणि ठरू अपराधी. उजेडात दिसू वेडे आणि ठरू अपराधी. काढ सखे,
काढ सखे, गळ्यातील
काढ सखे गळ्यातील तुझे चांदण्याचे हात.
तुझे चांदण्याचे हात.